मी आज तुम्हाला कोडबळे करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक बाऊल ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे तीन पीठं मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची. मीठ ना मी हातानेच टाकते, चमच्याने काही मला माप नाही जमत. एक ते 2 चमचे तीळ टाकायचे. एक मोठा चमचा ओवा टाकायचा. आणि एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकायची. याच्यासाठी मी लाल मिरची नाही वापरलेली, मी हिरवी मिरची वापरलेली आहे. तर मी ते पाण्यामध्ये टाकून मिक्स करते, म्हणजे कसं सगळ्या पिठाला व्यवस्थित लागू होती. आता हे सगळं मिक्स करून मळून घ्यायचं. बघा, हे पीठ असं मळून घेतलेलं आहे. तुम्हाला आता कोडबळे करून दाखवते. हे अशी करून घेतल्यानंतर ह्याला कमी आचेवर तळून घ्यायचं चांगलं. गॅस कमी करून घ्यायचा. हे बघा, हे कोडबळे आता तयार करून घेतलेले आहे. आता ह्याला मी कमी गॅसवर तळून घेणार आहे. हे बघा, मी कमी गॅसवर आता तळून घेते. हे बघा, हे लालसर होईपर्यंत तळायचे, जास्त लाल पण होऊ द्यायचे नाही. हे बघा, आता व्यवस्थित असे तळून घेतलेले. हे बघा, हे कोडबळे तयार.